विजय कुमार यांना जम्मु - काश्मीर पोलीस द्वारा सर्वोच्च पुरस्कार DG डिस्क व प्रमाणपत्र देऊन सन्मानित. माननीय श्री विजय कुमार कसवा, उपसेनानायक, 12वी वाहिनी, सशस्त्र सीमा बल, किशनगंज, बिहार यांनी बारामुला काश्मीर खोऱ्यात ड्युटी बजावत असताना देशसेवेत अतुलनीय योगदान दिले आहे. पोस्टिंगच्या दौरान त्यांनी विविध सेवेत सहभाग देखील घेतला आहे आणि आपले कर्तव्य साहसपूर्ण वीरतेचा परिचय देत उत्कृष्टरित्या पार पाडले आहे. त्यांच्या या उत्कृष्ट देशसेवेची दखल घेत जम्मु - काश्मीर पोलीस द्वारा सर्वोच्च पुरस्कार DG डिस्क प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 2 ऑगस्ट 2021 रोजी माननीय श्री ललित कुमार, कमान अधिकारी, 12वी वाहिनी, सशस्त्र सीमा बल यांच्या शुभ हस्ते श्री विजय कुमार कसवा यांना मेडल लावून प्रमाणपत्र सैनिक संमेलनाच्या दिनी देण्यात आले. या सन्मान कार्यक्रमास ऑफिसर्स, अधीनस्थ अधिकारी गण, मोठ्या संख्येने जवान मित्र उपस्थित होते. सर्व जवानामध्ये खूप आनंदाचं वातावरण होतं. सर्वांनी माननीय श्री विजय कसवा यांच्या टाळ्यांच्या गजरात अभिनंदन केलं आणि पुढील गौरवपूर्ण वाटचालीस शुभेच्छाही दिल्या गेल्या.